तर गाईस नमस्कार, आपण बरेच दिवसांनी भेटत आहोत. तर मला व्लॉगमध्ये काढताना आलं आणि तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि वाजलेले आहेत 10:45. तर आपण आता जाणार आहोत मानसीकडे. तिथे आमच्या सर्व घरातल्यांचा तिथं म्हणजे जन्माष्टमीचा आम्ही तिथे कार्यक्रम होतो, तर आपण तिथे जाणार आहोत. तर आता भेटूया आणि बघत राहा व्लॉग.
कान्हा का जन्मदिन आई है सुना, गोकुल की गलियों में मची है धुनो. माखन चुराए करेंगे रास लीला, ढोल नगाड़ों संग छेड़े मस्खरा. जय कन्हैया लाल की, सजनी संग प्यारी मल्लर पर वो धूमधाम कृष्ण जी मारे. गोपियों संग रास रंगीली रातें, राधा जी संग प्रेम भरी बातें. मधुबन में गूंजे बांसुरी की तान, प्रेम में खोकर नाचे गोवर्धन धाम.
कृष्ण आमच्या घरी आला, कृष्ण आमच्या घरी आला, कृष्ण आमच्या घरी आला, कृष्ण जन्मला जन्मला गोकुळात आनंद झाला. साठी रे साठी दही दुधात साखर वाटी.
गोविंदानी गोपाळा, अरे दही खाल्लानी गोड झाला, अरे दही खाल्लानी गोड झाला. अरे कृष्ण आमच्या घरी आला, अरे कृष्ण आमच्या घरी आला. नथनीवर चमकतो हिरा, सखूच्या नथनीवर चमकतो हिरा, सखूच्या नथनीवर चमकतो हिरा. अरे बाजा भंडारी गेला जीव झाला वेडा, बाजा भंडारी गेला आमच्या घरी आला, कृष्ण आमच्या घरी आला. कृष्णासाठी रे साठी दही दुधात साखर वाटी, कृष्णासाठी रे साठी दही दुधात साखर वाटी. गोविंदा गोविंदा गोविंदा. गोपाळ कृष्ण महाराज की.
दे अवतार धरिला कृष्ण देवकीच्या गर्भासी आला, तोडून बेड्या बंद सोडिला, चरणांचा प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. चरणांचा प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, गुढ्या तोरणे शिकरी बांधिती, कुसुमांचे हार देव वर्षिती, जो बाळा जो जो रे जो. कुसुमांचे हार देव वर्षिती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौपती उत्सव करीती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. त्याचे छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. सख्या मिळोनी दृष्ट काढीती, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाहिला फुलवर वाक्या तोरण, सरी बिंदली आंगडे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो जो रे जो. खिरी भरल्या ताटे ठेवली वाढून, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे बाईन बाळा.
सुजला, रत्न जडित पालक सजला, वरती श्रीकृष्ण मोरे पौडला, जो बाळा जो जो रे जो. वरती श्रीकृष्ण मोदे पौडला, जो बाळा जो जो रे जो. बरोबरी पक्वाने समय करीती, लाडू मोदक पंखावरती, खीर भरल्या वाट्या साखर मिळविती, जो बाळा जो जो रे जो. खीर भरल्या वाट्या साखर मिळविती, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गोपी गवळणीने कृष्ण आळविला, त्यांच्या हृदयी आनंद झाला, एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. केशवं कृष्ण दामोदरम अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभम् अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहते भगवान आते नहीं, कौन कहते भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं नारायणं जानकी वल्लभम.
बघू शकता इथे प्रसाद वाटते.
घे, मला पण खायचंय प्रसाद, घे ना. चाल. जसं की गाईस तुम्ही बघू शकता, आज कृष्णा जन्माष्टमी आहे. आमचा परिवार सर्व जमलो आहे. आपण आता एकेकांना विचारूया. या, हा आमचा मामा आहे. आज ऐक तर, आज कृष्णा जन्माष्टमी आहे, उद्या दहीहंडी आहे. तू दहीहंडी फोडायला, दहीहंडी फोडायला. मामा आमचा लाजतोय. आम्ही थोड्या वेळाने तुम्हाला परत इंटरव्ह्यू घेऊन दाखवतो. जसं की गाईस तुम्ही आज बघू शकतात, आमचा गवळी कुटुंब सहपरिवार इथे जमलेला आहे. आज आमच्या घरी कृष्ण जन्माष्टमी आहे. आज आपण आपल्या ताईकडनं जाणून घेऊया की तिने काय इथे सजावट केली आहे, कशी कृष्णा जन्माष्टमी साजरी झाली.
ही आमची ताई आहे. आज हे सर्व जे काय जन्माष्टमीची तयारी आहे ते आमच्या ताईने केली आहे. आपण तिच्याकडनं जाणून घेऊया.
आज आमच्याकडे जन्माष्टमी आहे. तर म्हणजे पूर्वीपासून आमचे आजोबा असल्यापासून आहे ना, आम्ही आजोबा असल्यापासून हे सगळं म्हणजे ते करतात. तर आता आम्ही पण पुढे सगळं म्हणजे चालू ठेवलं आहे. तर सगळं कृष्णाला 12 वाजता पाळण्यात घालायचं, मग ते सगळं सजावट वगैरे सगळे आम्ही एकत्र सगळे हेल्प करतात आणि मग आम्ही असं सगळं करतो. आता उद्या आमची दहीहंडी पण असते, तर ते तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा ते पण आणि कमेंट करून सांगा की कसं वाटतंय. बघा, हा पाळणा आम्ही मागच्या वर्षीच घेतलाय आणि हे थोडं असं सजवलंय. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि उद्या तुम्हाला आमची दहीहंडी सुद्धा ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर बघत राहा ब्लॉग. आज स्पेशल सुंठ आहे, परत ते काला असतो, तो काला आमचा खाऊन झालाय. तर आता हे सगळ्यांनी प्रसाद आणलाय. मग परत आम्ही बासुंदी आज स्पेशल बासुंदी केली आहे. असं सगळं आमचं दरवर्षी असतं, वेगवेगळे प्रसाद सगळे आणतात. परत दही काला वगैरे सगळं आम्ही ते करतो. आता ते आमचं खाऊन झालंय, पण एवढं आहे सुंठ वगैरे.
जसं की आमची ताई आता कृष्ण जन्माष्टमीबद्दल बोलली, उद्या गोकुलाष्टमी आहे, तर आपण तिच्याकडनं उद्या गोकुळाष्टमी उद्याची काय तयारी ते जाणून घेऊया.
उद्या आता आमची सगळं हांडी वगैरे सजावट वगैरे झालेली आहे. तर आता उद्या फक्त तिथे जाऊन रांगोळी वगैरे ते सगळं असतं ना, ते करायचं आणि मग हां, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल असते, तर बघा व्हिडिओ, व्लॉग बघत राहा आणि कसं तुम्हाला अजून काय पाहिजे, कुठले व्लॉग पाहिजेत ते पण सांगा. तसं आम्ही सगळे मिळून म्हणजे प्रयत्न करू करण्याचा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्य राशी, महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी.
नमस्कार माझा
श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
आ हर हर
महादेव.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. उभे विठेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, ठेवोनिया,
करकटेवरी
ठेवोनिया. तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो,
तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो,
तुम्ही
बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? ज्याने भजन केले निर्माणसा आहे तो भगवान. ज्याने भजन केले निर्माणसा आहे तो भगवान.
ज्याने
भजन केले निर्माणसा आहे तो
भगवान. ज्याने
भजन केले निर्माणसा आहे तो भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव.
पाहिला का?
बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुका म्हणे माता पिता, त्यांचा चरणी ठेवितो माता. तुका म्हणे माता पिता, त्यांचा चरणी ठेवितो माता.
तुका म्हणे माता पिता, जनार्दनी यशोदेचा काना.
एका
जनार्दनी यशोदेचा काना.
एका
जनार्दनी यशोदेचा काना. कुठवर सो
मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारलाय घडा ग. तुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारलाय घडा ग. बाई मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारलाय
गुण गाईन आवडी, गुण गाईन भरल्या चंद्रभागा.
देवा अलीकड ये मला पलीकडने पांडुरंगा, दोन बाजू भरल्या चंद्रभागा.
गोपाळ कृष्ण महाराज की जय. राधा कृष्ण.
तर अशा प्रकारे आता आपला कार्यक्रम झालेला आहे ना दर्शन?
सगळं आज आता सगळं झालंय. आता किती वाजलेत? 2:45 झालेत. सगळं आमचं भजन वगैरे सगळं व्यवस्थित झालंय. आता उद्या दहीहंडी आहे, तर दहीहंडीचं पण आम्ही शूट करणार आहे, तर तो पण व्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की बघा. आणि आजचं कमेंट करून पण सांगा की सगळं सजावट वगैरे कसं वाटलं ते.
आणि तुमच्या इथं पण असं काही होतं का?
आणि हा, तुमच्या इथे पण असं काही होत असेल तर कुठल्या पद्धतीत असतं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा की अजून कुठल्या दुसरी पद्धत असते का, असं सगळं तुमचं असेल तर ते पण सांगा कमेंटमध्ये आणि आमचं कसं वाटलं ते पण सांगा.
येस, आता आपण एंड करूया. तर रात्रीचे वाजले किती? आता 2:45 झाले, तुम्ही बघू शकता. आणि आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दहीहंडीचं सर्व दाखवू. तर चलो बाय.